लेट कसा नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. लेट कसा नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट, येळकोट!
जय मल्हार!
येळकोट, येळकोट!
जय मल्हार!
येळकोट, येळकोट!
जय मल्हार!
ST आरक्षणाची अंमलबजावणी ST आरक्षणाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
ST आरक्षणाची अंमलबजावणी सर्व समाज बांधव या ठिकाणी जिंतूर तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
झालीच पाहिजे.
आम्हाला ST Dhangar आरक्षण हे भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली दिलेलं आहे. जे अनुक्रमांक 36 वरती जे काही धनगर जमात आहे, ही धनगर जमात महाराष्ट्रामध्ये आहे. हे फक्त अंमलबजावणी करायची आहे, याच्यामध्ये आरक्षण पुन्हा देण्याची गरज नाही. हा लढा जो आहे हा खूप दिवसाचा आहे आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या आदेशानुसार हे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि यानंतर 24 तारखेला जो काही जालन्यावरती मोर्चा जाणार आहे, लाखोच्या संख्येनं आमचा धनगर बांधव जालन्यामध्ये त्या दिवशी हजर राहणार आहे. आणि शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, आपल्याला फक्त हे दुसऱ्या समाजासारखं काहीतरी ओढाताण करून आरक्षण द्यायचं नाही, फक्त आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. त्या अंमलबजावणी घेण्यासाठी आम्ही 24 तारखेला जालन्याला येऊ आणि शासनाच्या छाताडावर आरक्षण आम्ही मागून घेऊ. आणि इथून पुढे जो काही दीपक भाऊ बोराडे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाला आमचा जिंतूर तालुका नव्हे, सगळं परभणी जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावरती उतरायला तयार आहे. शासनाला पुन्हा एकदा कळकळीची माझी हात जोडून विनंती आहे की आपण ही जी अंमलबजावणी आहे ही अंमलबजावणी तात्काळ करावी आणि आम्हा गोरगरीब तांड्या वाड्या पाड्यावरती राहणाऱ्या लोकांना न्याय द्यावा. कारण खूप असा दुभंगलेला आमचा समाज आहे, खूप दारिद्र्यात छळलेला समाज आहे, तांड्यावरती पाड्यावरती जंगलामध्ये राहणारा आमचा समाज आहे. या समाजाला जर आपण न्याय नाही दिला, आपल्याला सत्तेमध्ये पाठवलं होतं. सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी 2014 मध्ये सत्तेमध्ये आल्याच्या नंतर सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही ST Dhangar आरक्षण लागू करू, परंतु आज 100 कॅबिनेट झाल्या, त्याच्यापेक्षा जास्त झाल्या असतील, परंतु आतापर्यंत धनगरांना कुठलं आरक्षण किंवा त्या संदर्भात कुठली बैठक घेतली नाही. पुन्हा एकदा फडणवीस साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की तात्काळ तात्काळ या धनगर आरक्षणाची आपण अंमलबजावणी करावी आणि आम्हा गोरगरिबावर जो का अन्याय आहे हा अन्याय दूर करावा, एवढंच बोलतो. आणि सगळ्याच्या वतीनं पुन्हा सांगतो की 24 तारखेला आपल्याला लाखोच्या संख्येनं जालन्याला जायचंय आणि माझे समाज बांधव सगळे दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी ठाम राहतील असा ठाम विश्वास आपल्या सर्व धनगर बांधवांना आहे. एकच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
तालुक्याच्या वतीनं, सकल धनगर समाजाच्या वतीनं आज प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि आज सहावा दिवस आहे. आमचे संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे जालना येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि प्रत्येक वेळी उपोषण झाल्यानंतर सरकारनं थोडं दुर्लक्ष केलेलं आहे आणि हे दुर्लक्ष केलेलं जर असेल आणि जाणीवपूर्वक होत असेल तर धनगर समाज कधीच बिघडत नाही आणि ही बिघडला तर कोणाच्या माईला ऐकत नाही. आणि हे 24 तारखेला आम्ही दाखवून देणार आहे. जर समजा याची अंमलबजावणी होत असताना STची अंमलबजावणी झाली नाही तर आमचा धनगर समाज हा एकोप्यानं 160 गाव जिंतूर तालुक्यात आहेत. मला सर्व धनगर समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करायची, प्रत्येक गावातून 5-5 गाड्या काढा. आपलं जे काही नेतृत्व आहे, जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे, त्या जिंतूर तालुका हा पहिल्या क्रमांकानं तिथे दिसला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण संख्येनं तिथं दिसणार नाहीत तोपर्यंत प्रशासन नोंद घेणार नाही. आणि म्हणून या गोष्टीची आपण सर्वांनी जाणीव घ्यावी. प्रत्येक घरातून एक एक माणूस तरी निघाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला तिथं ती संख्या दिसली पाहिजे आणि प्रशासनाला कळायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आताच सांगितलेलं आहे, गजानन वराडे यांनी सांगितलंय की 2014ला आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. 2014 पासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही. एकच पॉझिटिव्ह पॉईंट आपल्याला सांगितलेला आहे की कोर्टात प्रशासनानं फक्त लिहून दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर जात नाही आणि धनगर आहेत. हे ज्याप्रमाणे तुम्ही कोर्टात लिहून देता, प्रशासन कोर्टात लिहून देतं, त्याऐवजी जर धनगर समाज हा महाराष्ट्रात आहे आणि धनगड ऐवजी धनगर वाचावे ही एक ओळ दिली तर सर्व महाराष्ट्रातील धनगरांना STचं आरक्षण लागू होतं. हे सगळं राज्य सरकारच्या हातात बी आहे, परंतु जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. बाकी समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्याला बोलायचं नाही. बहुजन समाजामध्ये या प्रशासनानं अद्यापपर्यंत हे भांडण लावून देण्याचं काम केलेलं आहे. आणि मग आपल्याला इतर समाजाच्या संदर्भामध्ये किंवा कोणत्याही गावगाड्याच्या संदर्भामध्ये आपण एकोप्यानं जसं राहतो तसंच राहायचं. परंतु हे करत असताना काही गोष्टी काही काळजीपूर्वक आपल्याला विचार करावा लागेल की त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अतिरेक होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि जर असंच राहिलं तर 14 तारखेला जालन्यामध्ये महाराष्ट्रातली ते धनगर येतील, त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी या ठिकाणी 24 तारखेला, सॉरी 24 तारखेला जालन्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, याची नोंद घ्यावी आणि तात्काळ अंमलबजावणी करावी.